नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आकाश वसुंधरा केस जिंकून घरी आलेले असतात. सगळ्यांचे डोळे उघडतात. माधवराव, भास्कर, अखिल सगळेजण आकाश वसूला माफ करतात. सगळे कुटुंब परत एकदा एकत्र येत असतं. वसू आणि आकाशच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी असते म्हणून सगळ्या घरातल्यांनी घराला डेकोरेशन करून त्यांना सरप्राईज द्यायचं ठरवलेलं असतं. आकाश वसुंधराचा ॲनिव्हर्सरीचा केकसुद्धा येतो. सगळं चालू असतं. माधवरावसुद्धा तिथे येतात. वसुंधरा एवढं सगळं छान सरप्राईज बघून खूप खुश होते, पण त्यात जयश्री नसते म्हणून ती विचारते की बाबा आई कुठे आहेत? तेव्हा ते म्हणतात की अगं तिची तब्येत बरी नाही आहे म्हणून ती येणार नाही आहे, तू काय काप ना केक, त्याच्यापाशी काय आहे? वसुंधरा म्हणते की नाही, आईंशिवाय प्रत्येक सेलिब्रेशन अपूर्ण आहे म्हणून ती तिथून निघून जाते. आकाश आणि वसुंधरासुद्धा खूप छान रेडी झालेले असतात. जयश्री मात्र अंधारात बसलेले असते. वसुंधरा जाते, त्यांच्या रूमची लाईट लावते. रूममधून लाईट गेल्यानंतर जयश्रीपाशी जाते आणि म्हणते की आई माहीत आहे मी तुमच्या आवडती सून नाही आहे, पण मी नक्की एक दिवस तुमच्या मनात घर करेन, मी तुमचा राग नक्की घालवेन, तुमच्याशिवाय मी कुठलंही सेलिब्रेशन करणार नाही आहे. जयश्री म्हणते की तू इथून जा, तुला जा म्हटलेलं कळत नाही आहे का, मला नाही यायचं आहे तिकडे. तरीसुद्धा वसुंधरा जबरदस्तीने तिला न्यायचा प्रयत्न करत असते. जयश्री आपल्या हट्टावर पेटून असते. त्यामुळे सगळेच घरातले बाहेरचा केक घेऊन आतमध्ये येतात आणि सरप्राईज म्हणून जयश्री समोर ठेवतात. जयश्रीला तिथे थांबायचं नसतं, ती बाजूला जायला लागते. वसुंधरा त्यांना अडवून घेते आणि सोफ्यावर बसवते. मुलं सगळे उडवतात आणि बेडवर बसवतात. ते झाल्यानंतर आकाश वसुंधराच्या लग्नाचा केक त्या त्यांच्यासमोर ठेवतात आणि ते तिघं मिळून कट करतात. तेव्हा वसुंधरा जयश्रीला म्हणते की आई मी तुमचा हा राग मनातला एक दिवस नक्की घालवेन, विश्वास ठेवा माझ्यावर, असं म्हणून तिने जयश्रीचं मन जिंकायचं ठरवलेलं असतं. सेल्फी काढायचं चालू असतो तेव्हा जयश्री त्या सेल्फीत येत नसते म्हणून वसुंधरा मुद्दामून ओढून घेते आणि त्यांना मिठी मारते. भास्कर सेल्फी काढतो. हे सगळं आनंदीमयी वातावरण घरात चालू असतं. आता पुढे काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.